विशाल अवकाश, निश्चित शांतता, तारे उजळतात, ग्रह फिरतात आणि संपूर्ण विश्व जणू एका नादात गुंतलेलं असतं. पण मग एक उल्का, लहान पण घातक, ती धडकते. एकच क्षण आणि संपूर्ण जग भस्मसात. गगन कोसळतं, महासागर उसळतात आणि मनुष्य जातीचा इतिहास एका श्वासात संपतो. जसं एक वावगा विचार, एक वावगा विचार मनाची शांतता भंग करू शकतो, अगदी तसं. पण विश्व ते थांबत नाही, ते चालतच राहतं, जणू कधी काही झालंच नव्हतं.
अरे इतका राग येतो ना मला या भैयांवर, मारवाड्यांवर आणि गुजरात्यांवर. आपल्या राज्यात आपल्यावर दादागिरी, काहीतरी म्हणे आपली भाषा शिकणार नाही. अरे एवढी हिंमत का? बरोबर बस त्यांच्या कानाखाली माजले साले. मराठी मुलांना जॉब नाही देणार म्हणे. अरे तुम्ही कोण आहे आम्हाला अडवणारे? आम्हाला तुमची गरज नाही, तुम्ही निघून जा ना तुमच्या राज्यात. हम्म हम्म काय हम्म? अरे मराठ्यांचं रक्त कसं सळसळतं पाहिजे. तू स्वतःला मराठी म्हणून घेऊ नकोस, लायकी नाही तुझी. हसतोस काय? तुझं रक्त सळसळत नाहीये का? मला माहिती आहे चूक कोणाची आहे. चूक कसली चूक बाबा? आणि कोणाची चूक? आपली. आपली हो आपली. मला सांग, तुला नक्की त्रास कसला होतोय? ते मराठी बोलत नाही याचा की हिंदी सक्ती होते याचा? दोन्ही गोष्टींचा. वीस वीस वर्ष आपल्या इथे राहून पण त्यांना आपल्याकडची भाषा येत नाही आणि त्यावर माज करतात, बरोबर फोडतात ह्यांना. आणि त्यात लहान मुलांना हिंदी शिकायची सक्ती का? तुझे दोन्ही मुद्दे बरोबर आहेत, पण आपण पण तर चुकला आहोत ना यार. काय चुकलं महाराज आपलं? आपणच नाही का आपल्या मुलांना इंग्रजी शाळेत टाकत? आपल्यातलेच कितीतरी जण आहेत ज्यांना मराठीत फोन नंबर सांगितला की त्यांचे धाबे दणाणतात. धाबे दणाणतात म्हणजे वा रे माझ्या मराठी माणसा, तू मराठी अस्मितेसाठी लढतोयस ना, आणि तुला किमान मराठी नाही यावी. ए चल चल, जितकं पाहिजे तितकं मराठी मला बोलता येतं, शिकवू नको आता मला, समजलं? मला तर हेच समजत नाहीये की तुम्हाला कळते तरी की तुम्ही कशासाठी लढताय. होय, आम्ही माय मराठीच्या अस्मितेसाठी लढतोय. महाराष्ट्रात फक्त मराठी. बरोबर आहे तुझं म्हणणं, पण तुला पण तर मराठी यायला हवीच ना. ज्याला मराठी येत नाही त्याला त्याच्या आईच्या अवयवांच्या नाव सांगण्यात काय अर्थ आहे? त्याला कशी गोडी निर्माण होईल? तूच सांग. आणि हे बरोबर आहे की लहान मुलांना इयत्ता पहिलीपासून हिंदी शिकवू नये, त्यांना आपल्या माय मराठीच्या कुशीत लोळू द्यावं आणि मग त्यानंतर काय ती हिंदी शिकवावी. जो माणूस इथे वीस तीस वर्ष राहिला, आपल्या महाराष्ट्रात ना नांदतोय, त्याला किमान मराठी यावी, हे पण बरोबर आहे, सगळं बरोबर आहे तुझं. पण आपण तरी काय केलं रे की त्यांना आपल्या मराठी भाषेबद्दल गोडी वाटावी? त्यांना त्यांच्या आई बहिणीच्या अवयवांची नावं सांगितली. ही आपली मराठी आहे, ही आपण इज्जत करतो.
हेच आहे का ते? नाही. आपण जर खरंच इज्जत करतोय ना, तर आपल्याला आपल्या मुलांना मराठी शाळेत टाकणं गरजेचं आहे. मराठी शाळा पटच कमी म्हणून बंद होत आहेत, याला काय अर्थ आहे? आणि काही दिवसांपूर्वीच तो पहलगाम अटॅक झालेला, तेव्हा हे नेते कुठे गेलेले? स्वतःला हिंदू म्हणून मिरवतात, हिंदू हृदय सम्राट. त्यावेळी हे हिंदू हृदय सम्राट कुठे गेले? कुठे गेले त्यांचे सैनिक? दिसले तर नाहीत कुठे की बाबा आम्ही जातो तिकडे आणि लढून येतो. कसले हे नेते? ह्यांची स्वतःची मुलं इंग्रजी मीडियममधून शिकली आहेत, ह्यांचे पोस्टर्स ह्यांचे पोस्टर्स उर्दूमधून छापले जातात आणि यांना मराठी प्रेम आहे. कसलं हे मराठी प्रेम? आणि मराठी अस्मिता ही काय फक्त मराठी भाषेपुरती आहे? गडकिल्ले नाही आहेत त्या. काय तर म्हणजे आपले हिंदू हृदय सम्राट, आपल्या गडकिल्ल्यांवर त्यांचं लक्षच नाही आहे की बाबा संवर्धन करायचं आहे. कसले हे नेते? आणि पहलगाम नंतर पण जर आपण असे विभागलेले असू ना, तर मग देवाने यावं आणि हे सगळं गोंधळ सांभाळावं. काय समजलास? बरं, ये इथे. हे कोणत्या भाषेत लिहिलंय सांग बघू.